कि हमारे बौद्ध उपासक उपासिकाओं को तहे दिल से मार्गदर्शन करेंगे।
विश्ववंदनीय महाकारुणिक तथागत भगवान बुद्ध बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना त्रिवार अभिवादन। उपस्थित सर्व उपासक उपासिका, सर्वांना मंगलकामना, सर्वांना सप्रेम जय भीम। बुद्धगया महाबोधी महाविहार या मुक्ती आंदोलनासाठी संपूर्ण महाराष्ट्रामधून मोठ्या प्रमाणामध्ये ज्या महाबोधी महाविहार मुक्तीसाठी आंदोलनासाठी समर्थन लोकांचं, उपासकांचं मोठ्या प्रमाणात भेटत आहे। गोंदिया जिल्हा, या जिल्ह्यामधून सर्वात मोठी सभा मागे गोंदिया शहरात झाली। महाराष्ट्रामधून सर्वात जास्त प्रतिसाद, मी मागेही बोललो, सर्वात जास्त प्रतिसाद गोंदिया, भंडारा या परिसरातून मोठ्या प्रमाणात लोकांचा प्रतिसाद आहे आणि मोठ्या प्रमाणामध्ये लोक या परिसरामध्ये जागृत आहेत। गोंदिया जिल्ह्यामधील या लोकांना बाबासाहेब आंबेडकरांची विचारधारा, चळवळ नवीन नाही आहे। बाबासाहेब आंबेडकरांनी या मतदारसंघामध्ये उभे राहिले होते आणि आपल्याच पूर्वजांनी त्यांना भरभरून मतसुद्धा दिले होते। त्यावेळेच्या काँग्रेसने बाबासाहेब आंबेडकरांना कटकारस्थान रचून मोठा पाडण्याचा प्रयत्न केला आणि बाबासाहेबाला भंडारा गोंदिया मतदारसंघातून पाडलं होतं। उपासक उपासिकांनो, महाबोधी महाविहार मुक्तीचं आंदोलन जे आज महाराष्ट्रामध्ये, संपूर्ण भारतामध्ये मोठ्या प्रमाणात चालत आहे, महाबोधी महाविहार मुक्त करणं ही एकच समस्या नाही आहे। आमच्या समोर अशा हजारो समस्या आहेत आणि त्या समस्या सोडवायच्या असतील तर बुद्ध म्हणतात, जे लोक एकत्र येतात ते लोक विचार करतात आणि जे लोक एकत्र येऊन विचार करतात ते लोक क्रांती करतात आणि क्रांती करणारे लोक विजयी होतात, त्यांचं कधीच पतन होत नाही। आपण आपल्याला आपला विजय प्राप्त करायचा असेल तर सर्वात आधी एकत्र यायला पाहिजे। आणि बाबासाहेब आंबेडकर म्हणतात की प्रत्येक बौद्धांनी आपलं आद्य कर्तव्य समजून सहपरिवारासोबत बुद्धविहारात गेलं पाहिजे। बुद्धविहारात आपण जातो का? तर जात नाही। कधी जातो आपण बुद्धविहारात? 14 एप्रिलला, विजयादशमीला, एखाद्याच्या घरी लग्न असेल, कुठला तरी कार्यक्रम असेल, त्या टाइमला आपण बुद्धविहारात जातो। त्यानंतर आपण बुद्धविहारात कधी जात नाही।
बाबासाहेब आंबेडकरांच्या त्याग बलिदानामधून, बाबासाहेब आंबेडकरांच्या चार चार लेकरांचं समर्पण माता रमाईनं केलं, त्यापासून आपल्याला हे सुखाचे दिवस आले. परंतु ज्या संविधानाने आम्हाला तुम्हाला अधिकार दिले, त्या संविधानाच्या सर्वच हक्क अधिकार या देशामध्ये मनुवादी लोक संपवत असताना सुद्धा आपल्या लोकांना प्रत्येक वेळेस जागी करावं लागतं. समाज इतक्या मोठ्या प्रमाणात झोपलेला आहे, त्या समाजाला भीमा कोरेगावला जाण्यासाठी जागृत करायची गरज नाही. तो लाखोच्या संख्येनं भीमा कोरेगावला जातो, लाखोच्या संख्येनं दीक्षाभूमीवर जातो, लाखोच्या संख्येनं चैत्यभूमीवर सुद्धा जातो. 6 डिसेंबर आपापल्या जिल्ह्यामध्ये, शहरामध्ये मोठा कार्यक्रम सुद्धा केला जातो. परंतु हा सर्व समाज भावनिक झालेला आहे, भक्त झालेला आहे आणि भावनिक समाज, भक्त समाज क्रांती करू शकत नाही जोपर्यंत त्यांच्यात मानसिक बळ, या व्यवस्थेला संपवण्याचं बळ आणि आपल्या अन्याय अत्याचाराच्या विरोधात लढण्याचं बळ येत नाही, तोपर्यंत समाज क्रांती करू शकत नाही. सर्व फुकट बाबासाहेबांनी दिलं आणि बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेले हक्काधिकार आपण एकूण 70 वर्ष झाले बौद्ध झालो, आपण बाबासाहेबांनी दिलेले आपल्या मुलांसाठी हक्काधिकार ते तरी सुरक्षित ठेवलेत का? शिक्षण हे सक्तीचं, मोफत, दर्जेदार असावं हा कायदा बाबासाहेबांनी केला. जिल्हा परिषदेच्या शाळेमधून 40 वर्षापूर्वी कलेक्टर बनायचे, आजच्या तुमच्या शिक्षण संस्था बंद केल्या. शिक्षण सक्तीचं नाही, मोफत नाही, दर्जेदार नाही, जिल्हा परिषदेच्या शाळा बंद केल्या, आपण तरी शांतच आहोत. तुमचं एससीच्या आरक्षण एकूण 60 जाती घेतात, त्याच्यात उपवर्गीकरण चालू करून तुमचं तेही आरक्षण संपवण्याचा डाव आहे, तरी सुद्धा आपण शांत आहोत. आमचे हक्क, अधिकार, शिक्षण, आरक्षण, नोकऱ्या या देशातल्या सर्व संपत असताना आम्ही फक्त संविधानाचं पूजन करत आहोत आणि पूजा करणारा समाज कधीच क्रांती करू शकत नाही. आम्ही अगरबत्ती, मेणबत्ती लावून, फुलं लावून फक्त बाबासाहेब आंबेडकरांच्या पुढे नतमस्तक होतो आणि मग आम्ही परत भीमा कोरेगावला जागी होतो की आम्ही त्या 500 महाराची अवलाद आहोत म्हणते. आपल्या कुठल्या तरुणांना विचारा, भीमा कोरेगावचं उदाहरण भाषणातून लोक देतात, मोठ्या मोठ्या स्टेजवरून लोक देतात की 500 महारांनी 28,000 कापले. त्या 28,000 कापणाऱ्या म्हणजे एकाने 56 56 कापणाऱ्याची म्हणते आम्ही अवलाद आहोत. पण एक विचार करा, फक्त भाषण देऊनच चालणार का? त्यावेळेस ते 500 होते, त्यावेळेस तलवारीचं युद्ध होतं, म्हणून 500 लोकांनी 28,000 कापले. आज संविधानाचं राज्य आहे, निवडणुकीचं राज्य आहे. तुम्हाला बाबासाहेब आंबेडकरांनी तुमच्या मतपेटीतून संसदमध्ये जाण्याचा मार्ग दिला, तुम्ही तर मनुवादी लोकांना संसदमध्ये बसवलं. कसं काय हक्क अधिकार तुम्हाला भेटणार? समाजाचे हक्क अधिकार मागून भेटत नाही. तुम्ही म्हणसाल की आम्ही हिसकून घेणार आहोत, पण त्यासाठी रस्त्यावर यावं लागेल आणि तेवढी आमची तयारी त्या बलिदान करण्याची आहे का?
ज्या मुलासाठी आम्ही घर बांधलं, ज्याला जन्माला घातलं, ज्याच्यासाठी प्रॉपर्टी उभी केली, भारतीय संविधानातले हक्काधिकार संपल्यानंतर तुमच्याजवळ शिल्लक काय राहणार आहे? या देशाचा सर्वोच्च न्यायालयाचा न्यायाधीश, देशाचं सर्वात मोठा पद असलेलं त्या व्यक्तीच्या अंगावर बूट फेकल्या जाते, जरी आपण विचार करत नाही की या देशाच्या व्यवस्थेमध्ये कोण लोक बसलेत. सत्ता किती महत्वाची आहे. बुद्ध ज्यावेळेस क्रांती करतात त्यावेळेस सम्राट अशोक या देशावरती भीतो भवतु लोकोच्च राजा भवतु धम्मिको, राजा हा धम्मिको असेल, नीतिमान असेल, सदाचारी असेल तर सोन्याचा धूर निघणारा भारत तयार होतो. जेव्हा पुष्यमित्र शुंगाची हत्या केली, पुष्यमित्र शुंगाने बृहदत्ताची हत्या केली, तेव्हा बौद्ध भिक्षूंच्या कत्तली झाल्या. 84,000 विहार, स्तूप, स्तंभ, लेण्या तोडण्यात आल्या आणि या देशामध्ये प्रतिक्रांती करून मनुस्मृतीचं राज्य निर्माण करण्यात आलं. शूद्राला शिक्षणाचा अधिकार नाही. मनुस्मृतीप्रमाणे शूद्र हा शिकू शकत नाही, त्याला शिक्षणाचा अधिकार नाही, त्याला बोलण्याचा अधिकार नाही, कुठलं त्याला चांगलं ऐकण्याचा अधिकार नाही. तरी सुद्धा 18 पगड जाती, 12 बलुतेदार समाजाच्या लोकांना एकत्र करून ज्यांनी रयतेचं राज्य निर्माण केलं त्या शिवाजी महाराजांना जेव्हा राज्याभिषेक करण्याचा टाइम आला तेव्हा महाराष्ट्रात 300 ब्राह्मण एकत्र आले आणि त्या 300 ब्राह्मणांनी शिवाजी महाराजांना सांगितलं, मनुस्मृती आधारे तुम्ही शूद्र आहात आणि शूद्रांना राज्याभिषेक करण्याचा, राजा बनण्याचा अधिकार नाही, म्हणून 300 ब्राह्मणांनी शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक नाकारला. ही मनुस्मृती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक नाकारते. शिवाजी महाराज काशीवरून गागा भट्टाला आणतात, राज्याभिषेक करतात. तुम्हाला उदाहरण देतो, मनुस्मृती शूद्राला राजा बनू देत नाही, शूद्राला बोलण्याचा अधिकार नाही, शूद्राला रस्त्याने चालण्याचा अधिकार नाही. स्वतःच्या बळावर, मनगटावर हे राज्य निर्माण करून ज्यांनी राज्याभिषेक केला, म्हणजे राज्याभिषेक करण्याचा टाइम आला तर ब्राह्मणांनी रेफरन्स दिला की शूद्रांना राजा बनण्याचा अधिकार नाही, असा मनुस्मृती ग्रंथ म्हणतो. आणि बाबासाहेबांनी तो ग्रंथ जाळला, मनुस्मृती नावाचा ग्रंथ जाळला आणि बाबासाहेबांनी असं संविधान तयार केलं, या देशामध्ये कुठल्याही जातीचा, धर्माचा, पंथाचा माणूस राजा बनू शकतो. बाबासाहेबांच्या संविधानाने प्रत्येकाला राजा बनण्याचा अधिकार दिला. अटल बिहारी वाजपेयी प्रधानमंत्री बनले, प्युअर ब्राह्मण. इकडे 300 ब्राह्मणांनी एका शूद्राचा राज्याभिषेक नाकारला मनुस्मृतीचा आधार घेऊन. बाबासाहेबांनी संविधान दिलं, या देशाचा राजा बनला.
अटल बिहारी वाजपेयी आणि त्यावेळेसचे राष्ट्रपती होते के. आर. नारायण, अतिशूद्र. एका ब्राह्मणांनी शूद्राचा राज्याभिषेक नाकारला, ती मनुस्मृती. आणि या देशाच्या प्रधानमंत्र्याला जेव्हा शपथ घ्यायची असते, तो राष्ट्रपतीकडून घेते. त्यावेळेसचा राष्ट्रपती शूद्र होता, राजा ब्राह्मण होता. एका शूद्राचा राज्याभिषेक ब्राह्मणांनी नाकारला, ती मनुस्मृती. आणि एका शूद्राने एका ब्राह्मणाचा राज्याभिषेक केला, ते संविधान. हे संविधान इथल्या शोषित, पीडित, वंचित, दुर्लक्षित माणसाला हक्क अधिकार देते. धर्म असा म्हणतो की सकाळी उठल्याने तेल्याचं तोंड पाहू नये, पण 15 वर्षापासून या देशाचा प्रधानमंत्री तेली आहे, या संविधानाची देण आहे. बाईच्या स्पर्शाने, बाईच्या सावलीने देवाचा विटाळ होतो. या देशाच्या मुख्य पदावर बाई बसलेली आहे, या संविधानाची देण आहे. परंतु या देशाच्या संविधानाला पोखरण्याचं काम या देशातल्या मनुवादी लोकांनी केलं. त्यांना माहिती आहे की या देशाच्या सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायाधीशावर एक शूद्र, अतिशूद्र बसलेला आहे. वर्ण व्यवस्थेनं आम्ही शूद्र नाही आहे, आम्ही तर अतिशूद्र येतो, चार वर्णात बसतही नाही आहे, परंतु या देशाचे शासक आहोत. 1250 वर्ष या देशामध्ये बौद्धांचं राज्य होतं. उपासक उपासिकांनो, बाबासाहेब आंबेडकराला पूजण्यामध्ये, अगरबत्ती मेणबत्ती लावण्यामध्ये फक्त हे ठेवू नका. आम्ही इतके भटकलो, एवढे भरकटलेलो आहोत की जग बुद्धाकडे चाललं. आपण कुठल्याही धर्माच्या, कुठल्याही बाबाच्या, महाराजाच्या आणि नादी लागलेलो आहोत. मी नगर जिल्ह्याच्या बाजूला पैठणला राहतो. नगर जिल्हा 99% आपले लोक ख्रिश्चन मार्गाने चालले. तुमच्याही जिल्ह्यामध्ये बरेच लोक भटकले. बाबा.